नमस्कार, रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीच्या वारीचे आयोजन करण्यात आले. डोंगरगाव येथे आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीच्या वारीचे आयोजन करण्यात आले होते. काल दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी श्रीराम शिक्षक प्रसारक मंडळ डोंगरगाव संचलित हबप कृष्णाजी माऊली विद्यालय डोंगरगाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक या माध्यमिक शाळेचे आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीच्या वारीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच सर्व विद्यार्थी यांनी हिरारीने भाग घेऊन टाळ मृदुंगाच्या जल्लोषात हरिनामाचा गजर करत वारीचे नियोजन करण्यात आले होते. या प्रसंगी संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव. आमच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. जाहिरातीसाठी संपर्क करावा. मोबाईल क्रमांक आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी पासष्ट शहाऐंशी. धन्यवाद.